नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या पगारात पंचवीस हजार रुपयांची वाढ, पहा नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ ओ मध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाने नुकत्याच झालेल्या E P F O board of ट्रस्टीच्या बैठकीत या विषयावर सखोल चर्चा केली आहे. या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर विचार विनिमय करण्यात आला. त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पी एफ योगदानासाठीची वेतन मर्यादा वाढवणे. सध्याची स्थिती आणि पार्श्वभूमी. सध्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून बारा टक्के रक्कम पी एफ खात्यात जमा केली जाते. याच रकमेच्या बरोबरीचे योगदान नियोक्ता देखील देतात. नियोक्त्याच्या योगदानापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम पेन्शन फंडात वापरली जाते. दोन हजार चौदा मध्ये या योजनेत शेवटचा बदल करण्यात आला होता, जेव्हा वेतन मर्यादा सहा हजार पाचशे रुपयावर वाढवून पंधरा हजार रुपये करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा ही मर्यादा वाढवण्याचा विचार सुरू आहे. प्रस्तावित बदल. नवीन प्रस्तावानुसार सरकार पी एफ योगदानासाठीची किमान मूळ वेतन मर्यादा पंचवीस हजार रुपये आहे किंवा त्याहून अधिक करण्याचा विचार करत आहे. हा बदल कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या बदलामुळे कर्मचाऱ्यांना भविष्य भविष्यात मिळणारी पेन्शन आणि सेवानिवृत्तीनंतरचे लाभ यामध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. बदलाची आवश्यकता. वाढती महागाई आणि जीवनमान खर्चातील या वाढ यामुळे कर्मचाऱ्यांसाठी भविष्यातील आर्थिक सुरक्षितता महत्त्वाची बनली आहे. सध्याची पंधरा हजार रुपयांची मर्यादा कालबाह्य झाली असून ती वाढवण्याची गरज निर्माण झाली आहे. विशेषतः शहरी भागात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. अपेक्षित फायदे. उच्च पेन्शन लाभ. वेतन मर्यादा वाढल्याने कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणारी पेन्शन वाढेल. जास्त पी एफ जमा. उच्च वेतन मर्यादेमुळे पी एफ खात्यात जास्त रक्कम जमा होईल. भविष्यातील आर्थिक सुरक्षितता. वाढीव योगदानामुळे कर्मचाऱ्यांची भविष्यातील आर्थिक सुरक्षितता वाढेल. चांगले व्याज लाभ. जास्त रकमेवर मिळणारा व्याजाचा फायदा कर्मचाऱ्यांना मिळेल. प्रस्तावाचे सामाजिक महत्त्व. हा बदल केवळ वैयक्तिक पातळीवर महत्त्वाचा नाही, तर सामाजिकदृष्ट्याही महत्त्वपूर्ण आहे. कोट्यवधी कर्मचाऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. याशिवाय सामाजिक सुरक्षा. अधिक कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा कवचाखाली आणले जाईल. आर्थिक समानता. कमी वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही चांगले पेन्शन लाभ मिळतील. कुटुंब कल्याण. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना भविष्यात आर्थिक स्थैर्य मिळेल. आव्हाने आणि विचारणीय मुद्दे. मात्र या बदलासंदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे विचारात घ्यावे लागतील. नियोजक नियोक्त्यावरील आर्थिक बोजा. वाढीव योगदानामुळे नियोक्त्यावर पडणारा आर्थिक भार. लघु उद्योगावरील परिणाम. छोट्या कंपन्यांना वाढीव योगदान देणे कठीण जाऊ शकते. अंमलबजावणीतील आव्हाने. नवीन व्यवस्थेची प्रभावी अंमलबजावणी करणे. पुढील मार्ग.
या प्रस्तावावर अंतिम निर्णय होणे बाकी आहे. सरकारने सर्व भागधारकांशी चर्चा करून एक सर्वसमावेशक निर्णय घेणे अपेक्षित आहे. प्रस्तावाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करणे फायदेशीर ठरू शकते. धन्यवाद.